काळ भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त लोणंदकरांनी एक भव्य दिव्य असं यात्रेचं मैदान संपन्न करून दाखवलं. आजचं भव्य दिव्य मैदान संपन्न होत असताना आजच्या मैदानामध्ये एकूण 322 बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला. आजच्या या ठिकाणी 322 बैलगाडी मालकांपैकी या ठिकाणी गटाचे 46 फेरे या ठिकाणी संपन्न झाले. 7 सेमीचे फेरे या ठिकाणी पळून आले आणि एक फायनलचा फेरा पळून आला. तत्पूर्वी या मैदानाचे, आजच्या मैदानाचे झेंडा पंच या ठिकाणी सोमनाथ जगदाळे पेडगाव यांच्या या ठिकाणी समस्त ग्रामस्थ यात्रा कमिटी लोणंद यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद आहे. त्याचबरोबर आजच्या मैदानाचा लाईव्ह प्रेक्षेपण STC live यांचं सुद्धा या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. त्याचबरोबर मैदान रिपोर्टर तुषार धुमाळ असतील, त्याचबरोबर विश्वा ड्रोनवाले असतील, सर्व या ठिकाणी टीम असेल, सर्वांचं या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीनं सर्वप्रथम पहिलं असं अभिनंदन आहे आणि धन्यवाद आहे. आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी काळ भैरवनाथ केसरी मैदानातील फायनलचा फेरा पळून आला. आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, जी गाडी पहिली फॉल झाली त्या गाडीला या ठिकाणी सातवा क्रमांक देण्यात आलेला आहे. ती पहिली गाडी आहे तास क्रमांक 3 मधून पहिली गाडी वृंदावन फार्म हाऊस रायगाव या गाडीचा आजच्या काळ भैरवनाथ केसरी लोणंदकरांच्या मैदानातील सातवा क्रमांक आलेला आहे. सुंदर अशी गाडी पाली सतीश शेठ मधने राजापूर, राजापूरकरांचा कॅप्टन आणि तेजोलीला रायगावकरांचा माणिक पळाला. ते भव्य दिव्य अशा काळ भैरवनाथ केसरी लोणंदकरांच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी ठरले. भव्य दिव्य असं शिस्तबद्ध मैदान, कुठल्याही गाडी मालकावरती अन्याय केला नाही असं लोणंदकरांचं मैदान पारदर्शक मैदान संपन्न झालं. आणि आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, ती सुद्धा गाडी या ठिकाणी फॉल झाली म्हणून त्या गाडीचा सहावा क्रमांक देण्यात आला. ती गाडी आहे तास क्रमांक 7 मधून पली गाडी पैलवान सुनीभैया करचे फलटण, भैया गोसावी महादेवनगर आणि जे हनुमान बसवन्ना भोल्या फॅन्स क्लब बेलवाडी छत्रपती संभाजीनगर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली, ज्या गाडीमध्ये सामन्या या ठिकाणी सहाव्या सेमीमध्ये सामना झाला, दोघांनी संगनमत केला आणि फायनलला गाडी पाहिली. जे हनुमान बसवन्ना भोल्या 9009 फॅन्स क्लब बेलवाडी सायनाथ हिवाळे संभाजीनगर यांचा भोल्या पाला आणि तुझा तुफान बावड्या फॅन्स क्लब गोरे बुद्रुक यांचा बुलेट पाला. आणि दुसरी जी गाडी पाहिली नाही ती गाडी आहे कुमारी सायली संतोष मोडक वडके, ओमकार लोळे आप्पा पाटे यांचा मुंगळा, भोल्या बुलेट मुंगळा आणि भोल्याचा पैरकरी हे आजच्या भव्य दिव्य अशा काळ भैरवनाथ केसरी लोणंदकरांच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. भव्य दिव्य असं शिस्तबद्ध यात्रेचं मैदान संपन्न झालं आणि यात्रेच्या मैदानात कुठल्या बैलगाडी मालकावरती अन्याय झाला नाही असं लोणंदकरांचं मैदान संपन्न झालं. आणि आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 4 मधून पाली गाडी कुमारी शार्वी अजित चव्हाण विहान सुशांतगिरी दहेगाव साखरवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. विहान सुशांतगिरी दहेगाव, शाहरुख पठाण साखरवाडी यांचा या ठिकाणी मथुर पाला आणि तुला त्रिशा शंकर विरकरवाडी, सुरेश शेठ पिसाळ विरकरवाडी यांचा या ठिकाणी गरुडा पाला. गरुडा आणि मथुर आजच्या काळ भैरवनाथ केसरी लोणंदकरांच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले. भव्य दिव्य असं शिस्तबद्ध मैदान, काळ भैरवनाथ केसरी लोणंदकरांचं मैदान. आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवली गाडी तास क्रमांक 2 मधून पाली गाडी संत माळवा प्रसन्न शशिकांत भैया शेळके पाटील लोणंद यांच्या नावावरती नशीब आजमावलं आणि सुंदर अशी गाडी तास क्रमांक 2 वरती पाली. कुमारी सई विवेक भाऊ मोडक वडके, गोरक्षक पंडितदादा मोडक वडके यांचा भारत केसरी किताबाचा बैजा पाला आणि त्याच्या जोडीला धीरज शेठ पाटील पाचोरा, संदीप ड्रायव्हर मीरा यांचा या ठिकाणी गावठी दादू पाला. दादू आणि बैजा आजच्या काळ भैरवनाथ केसरी लोणंदकरांच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले. भव्य दिव्य असं शिस्तबद्ध सुंदर असं मैदान संपन्न झालं. 3 गाड्यांमध्ये अटी तटीची लढत झाली. आजच्या भव्य दिव्य अशा मैदानातील 3 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 6 मधून पलीगाडी स्वर्गीय मल्हार फॅन्स क्लब पाडेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला. सुंदर असे गाडी पाली कुमारी शिवन्या अजित शेठ बनकर, अभिषेक केंद्रे, अक्षय शेठ केंद्रे, स्वर्गीय मल्हार फॅन्स क्लब पाडेगाव यांचा या ठिकाणी मार्तंड पाला आणि ते जोडीला पैलवान निखिल शेठ काळजे, रावेतगाव वलगाडा संघटना यांचा शंभू पाला. शंभू आणि मार्तंड आजच्या काळ भैरवनाथ केसरी लोणंदकरांच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले. आणि शेवटच्या क्षणापर्यंत या ठिकाणी 2 गाड्यांमध्ये अटी तटीची लढत झाली. पड्याल्याकडे होते गणेश ड्रायव्हर आणि आड्याल्याकडे होते विठ्ठल ड्रायव्हर. दोघांच्यात काटा किर लढत झाली. असं काळ भैरवनाथ केसरी लोणंदकरांचं मैदान. आणि आजच्या मैदानामध्ये 2 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 1 मधून पाली गाडी खंडोबा प्रसन्न कार्तिक अजय जाधव कलेढोण बोर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाली विठ्ठलाना बोध, बोधकरांचा तेजा पाला, तिथला वाळुंजकरांचा रणमसीन राजा पाला. राजा आणि तेजा आजच्या भव्य दिव्य अशा काळ भैरवनाथ केसरी लोणंदकरांच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले. सुंदर असा शिस्तबद्ध मैदान या ठिकाणी संपन्न झालं. आणि आजच्या मैदानामध्ये बऱ्याच दिवसानं मालकासाठी पळाला आणि आज या ठिकाणी 1 नंबर केला. अशी सुंदर अशी गाडी तास क्रमांक 5 वरती पाहिली गाडी सागर सेठ भांडे भोंगवले, रावल्या ग्रुप भोंगवले आणि स्वातीताई भांडे भोंगवले या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाली गाडा मालकीन स्वातीताई भांडे, रावल्या ग्रुप भोंगवले यांचा या ठिकाणी रावल्या पाला आणि त्या जोडीला bullet group Donje, Shambhu dollar fans club Donje यांचा या ठिकाणी बुलट पाला. बुलट आणि रावल्या आजच्या काळ विनोद केसरी लोणंदकरांच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले. सुंदर अशी गाडी 1 नंबरसाठी मानकरी ठरवली गणेश ड्रायव्हर धांगवलीकरांनी, ते आजच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी. विजयी सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा, चाहत्यांचा समस्त ग्रामस्थ यात्रा कमिटी लोणंद यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद.